घाटकोपरमधील पुनर्विकास प्रकल्पाचा शुभारंभ मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये पार पडला आणि यावेळेला मुख्यमंत्र्यांनी महायुतीच्या सरकारच्या काळात कामानं गती मिळाल्याचं म्हटलेलं आहे. हे ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी असल्याचं फडणवीस म्हणाले. मुंबईकरांना स्थगिती करणारं सरकार नको तर प्रगती करणारं सरकार हवं असल्याचं सांगत त्यांनी महाविकास आघाडी सरकारवर निशाणा साधलाय.
उपमुख्यमंत्री महोदय यांच्या स्वागत सन्मान.
विरोधात जे लोक वल्गना करतात शिंदे साहेब, त्यांना आपण विचारलं पाहिजे, त्यांनी एक प्रकल्प दाखवावा, एक या अख्ख्या मुंबईमध्ये त्यांच्या काळात त्यांनी केलेला एक प्रकल्प दाखवावा. ते काहीच करू शकले नाहीत, केवळ येतात, भाषणं ठोकतात आणि त्या ठिकाणी निघून जातात. अरे भाषणाने जर पोट भरलं असतं तर या मुंबईमध्ये कोणीच उपाशी राहिला नसता. भाषणाने पोट भरत नाही.
Zee 24 Taas.